जनाब, ये दुनियादारी है, यहाँ मतलब की यारी है, दिल में जहर रखने वालों की ज़बां बड़ी प्यारी है. म्हणजे आपली जीभ जर चांगली असेल, स्वच्छ असेल तर ते चांगलं आहे की वाईट आहे, हा विचार करण्यासारखा विषय आहे. नाही नाही, हा माझ्या आजच्या व्हिडिओचा विषय आहे. आपली जीभ आपल्या आरोग्यासाठी स्वच्छ आणि चांगली ठेवणं गरजेचं आहे का? म्हणजे आपली जीभ घाण असते का? मग ती स्वच्छ कशी करायची? आणि आपल्या नाजूक जिभेला स्वच्छ करण्यासाठी टंग क्लीनरचा वापर करणं कितपत सेफ आहे? आणि समजा आपण आपली जीभ स्वच्छ केलीच नाही, ठेवलीच नाही तर काय होईल? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं घेऊन आलेली आहे तुमची डेंटिस्ट दोस्त Dr Varsha Jade, सोलापूरहून. नमस्कार, तुम्ही पाहत आहात टूथपिक. तुम्ही जर तुमची जीभ व्यवस्थित पाहिली तर तुमच्या लक्षात येईल की ती गुळगुळीत नसून खरभरीत आहे. त्यामुळं जेव्हा जेव्हा आपण काही खातो किंवा पितो तर त्या खाण्याचे किंवा पिण्याचे काही कण आपल्या या खरभरीत जिभेवर चिकटून राहतात आणि मग ते पाणी पिऊनसुद्धा निघून जात नाहीत. मग अशा साचलेल्या कणांचा थर तयार होतो जिभेवर. त्याच्यामुळे आपली जीभ तिचा मूळ गुलाबी रंग, जो आरोग्यदायी रंग आहे त्याचा, तो सोडून जीभ पांढरट दिसायला लागते. याच्यामुळं जंतूंचा प्रादुर्भाव वाढतो. त्याचबरोबर या अन्नकणांचा थर आपल्या टेस्ट बड्सवर जमा होतो आणि त्याच्यामुळं आपल्याला चवही कमी लागू लागते. त्याचबरोबर हे अन्नकण चिकटून खूप वेळ राहिल्यामुळे ते खराब व्हायला लागतात, कुजायला लागतात आणि या कुजण्याच्या प्रक्रियेमुळे आपल्या तोंडातून वास यायला लागतो, ज्याला आपण मुख दुर्गंधी म्हणतो. त्यामुळं हे अन्नकण वेळच्या वेळी जिभेवरून काढून टाकणं फार गरजेचं आहे. म्हणूनच आपल्या दातांबरोबरच आपल्या जिभेची स्वच्छतासुद्धा तितकीच महत्त्वाची आहे, कारण ती आपल्या मौखिक आरोग्यासाठी आणि एकूणच शारीरिक आरोग्यासाठी महत्त्वाची आहे. आपण आपली जीभ जर स्वच्छ ठेवली तर काय काय फायदे होऊ शकतात? तर आपली जीभ नियमितपणे स्वच्छ ठेवणाऱ्या लोकांच्या तोंडामध्ये दातांना कीड लावणाऱ्या जंतूंचं प्रमाण, हिरडीरोग निर्माण करणाऱ्या जंतूंचं प्रमाण, फंगल इन्फेक्शन्स निर्माण करणाऱ्या जंतूंचं प्रमाण इतरांपेक्षा नक्कीच कमी असतं आणि अर्थातच त्यामुळं या रोगांचं प्रमाणही कमी असतं. त्याचबरोबर जीभ जर आपण स्वच्छ ठेवू लागलो तर आपली जीभ ही तिचं मूळ रूप म्हणजेच आरोग्यदायी गुलाबी रंगाची दिसू लागते. त्याचबरोबर मुखदुर्गंधी कमी होते आणि आपल्या टेस्ट बड्सवर साचलेले अन्नकण नियमितपणे निघून जात असतील तर अर्थातच आपली चवसुद्धा सुधारते आणि त्यामुळं एकूणच आरोग्य आणि आयुष्य सुधारतं.
पण या सगळ्याबरोबरच अत्यंत महत्त्वाची आणखीन एक गोष्ट होते, ती म्हणजे आपल्या शरीरातील इतर रोगांची जी लक्षणे आपल्या जिभेवर दिसत असतात ती अधिक स्पष्टपणे दिसू लागतात, ज्यामुळे आपण रोगाचं निदान अचूकपणे आणि लवकर करू शकू. कारण तुम्हाला तर माहितीच आहे की आपली जीभ ही आपल्या आरोग्याचा आरसा आहे. आता बघूया आपण आपली जीभ स्वच्छ कशी करू शकतो. सगळ्यात सोपा आणि साधा उपाय म्हणजे तुम्ही जेव्हा ब्रश करत असता तेव्हा त्याच ब्रशने तुम्ही तुमची जीभ स्वच्छ करू शकता. काही ब्रशना मागच्या बाजूला एक रफ एरिया दिलेला असतो, ज्याच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही तुमची जीभ स्वच्छ करू शकता. आणि जर तुम्हाला असं वाटत असेल की याच्याने पूर्णपणे स्वच्छ होत नाही आहे, तर तुम्ही जीभ स्वच्छ करण्यासाठी खास बनवलेले टंग क्लीनर्स वापरू शकता. हे धातूचे किंवा प्लॅस्टिकचे असतात. धातूचे टंग क्लीनर्स हे वापरायला आणि स्वच्छ ठेवायला सोपे असतात, पण हे वापरताना व्यवस्थित वापरले पाहिजेत, नाहीतर त्याच्यामुळे जखमसुद्धा होऊ शकते. प्लास्टिकचे वापरत असाल तर दर 6 महिन्याला ते टंग क्लीनर्स बदलायला विसरू नका. सकाळी एकदा आणि संध्याकाळी एकदा ब्रश केल्यानंतर आपली जीभ स्वच्छ करावी. यासाठी जीभ बाहेर काढावी आणि टंग क्लीनर जिभेच्या पाठीमागच्या भागावर ठेवावा आणि हळूच तो पुढे ओढत आणावा. जोर फार जास्त देऊ नये. जिभेवर चिकटून बसलेले मऊ अन्नकण काढायला जितका लागेल तितकाच जोर द्यावा. असं दोनदा किंवा तीनदा केल्यास जीभ पूर्णपणे स्वच्छ होईल आणि त्यामुळं आपल्या जेवणाची त्याचबरोबर जीवनाची चव वाढेल. व्हिडिओतील माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि हो, जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. धन्यवाद.